सावधान मेष राशीच्या लोकांनो, आजची रात्र तुमच्या आयुष्यातील सर्वात भयानक आणि तितकीच महत्त्वाची ठरणार आहे. गेल्या अठरा वर्षांपासून तुमच्या कुंडलीत जो अंधार दाटला होता तो आता एका अशा महास्फोटाने दूर होणार आहे ज्याची कल्पना करूनच तुमच्या अंगावर काटा येईल. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीसची ही तारीख तुमच्या नशिबाच्या पानावर रक्ताने नाही तर सोन्याच्या अक्षरांनी लिहिली जाणार आहे. पण लक्षात ठेवा, हे यश इतकं प्रचंड असेल की ते पचवणं प्रत्येकाला जमणार नाही. तुमच्या खानदानाचा आजवरचा जो रेकॉर्ड कोणालाही मोडता आला नाही तो आता तुम्ही मोडणार आहात. पण ही बातमी ऐकल्यावर तुमच्याच जवळच्या लोकांच्या चेहऱ्यावरचा रंग उडणार आहे. तुमच्या प्रगतीचा हा करंट इतका तीव्र असेल की विरोधकांना सावरण्याची संधीही मिळणार नाही. तुमच्या मनात अनेकदा प्रश्न आला असेल की इतकी मेहनत करूनही तुमच्या पदरी नेहमी निराशाच का पडली? का लोकांनी तुम्हाला नेहमी कमी लेखलं आणि तुमच्या प्रामाणिकपणाचा फायदा घेतला? याचं उत्तर तुमच्या कुंडलीत दडलेल्या एका भयानक सत्यात आहे. ज्यांना तुम्ही तुमचे मानले त्यांनीच तुमच्या पाठीत खंजर खुपसण्याची तयारी केली होती. पण आता काळ बदलला आहे. पन्नास वर्षांनंतर असा एक दुर्मिळ आणि खतरनाक योग जुळून आला आहे जो तुमच्या शत्रूंचा विनाश करण्यासाठी पुरेसा आहे. तुमच्या आयुष्यात आता असा चमत्कार घडणार आहे की कालपर्यंत तुम्हाला पाण्याचा बुडबुडा समजणारे लोक आता तुमच्यासमोर हात जोडायला उभे राहतील. पण सावध राहा, ही वेळ आनंदाने उड्या मारण्याची नाही तर शत्रूंच्या हालचालींवर नजर ठेवण्याची आहे. ही माहिती इतकी गोपनीय आणि संवेदनशील आहे की चुकूनही ती तुमच्या सख्ख्या भावाशी किंवा मित्राशी शेअर करू नका, कारण तुमच्या नशिबाचा जो दरवाजा आता उघडणार आहे तो पाहून अनेकांच्या मनात असूयेचा विस्तव पेटणार आहे. पैसा तुमच्याकडे चुंबकासारखा खेचला येईल, पण त्यासोबतच येणारा सस्पेन्स आणि धोका ओळखा. भगवान गणेशाचा हा वरदानवजा इशारा आहे. जर तुम्ही येणाऱ्या चोवीस तासांत ही संधी ओळखली नाही तर पुढची अठरा वर्षे तुम्हाला पुन्हा त्याच अंधारात सडावे लागेल. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा रेकॉर्ड तुटायला आता फक्त काही तास उरले आहेत. ही घटना तुमच्या आयुष्याला वरून खालीपर्यंत पूर्णपणे बदलून टाकेल. तुम्ही तयार आहात का हा करंट सोसायला आणि तुमच्या नशिबाचा राजा बनायला? घरभेदी शत्रू आणि विश्वासघाताचा सापळा. मेष राशीच्या लोकांनो, पहिली आणि सर्वात भयंकर चेतावणी. तुमच्या आजूबाजूला वावरणाऱ्या त्या चेहऱ्यांकडे नीट पहा. जे लोक आज तुमच्याशी गोड बोलत आहेत, जे तुमच्यासोबत बसून जेवतात आणि तुमच्या सुखात हसण्याचं नाटक करतात, त्यांच्याच मनात तुमच्या विनाशाचं काळचक्र सुरू आहे. अठ्ठावीस जानेवारीनंतर तुमचं नशीब जेव्हा सोन्यासारखं चमकायला लागेल तेव्हा सर्वात मोठा धक्का कोणाला बसेल माहितीये? बाहेरच्या शत्रूंना नाही, तर तुमच्या घरातल्या किंवा अत्यंत जवळच्या आस्तींमधल्या सापांना. त्यांना तुमची प्रगती एखाद्या हाय व्होल्टेज करंटसारखी लागेल. हे लोक पुढच्या चोवीस तासांत तुम्हाला अशा जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करतील जिथून बाहेर पडणं अशक्य होईल. लक्षात ठेवा, शिकारीला निघालेला वाघ कधीच गर्जना करत नाही, तो शांतपणे दबा धरून बसतो. तसंच तुम्हालाही शांत राहायचं आहे. जोपर्यंत तुमच्या बँक खात्यात पैसा जमा होत नाही आणि यश तुमच्या पायाशी लोळण घेत नाही तोपर्यंत तुमची गुपिते काळजाच्या कोपऱ्यात दडवून ठेवा. या काळात अगदी रक्ताच्या नात्यावरही आंधळा विश्वास ठेवणं म्हणजे स्वतःच्या मृत्यूच्या वॉरंटवर सही करण्यासारखं आहे. तुमची एक छोटीशी चूक अठरा वर्षांची प्रतीक्षा मातीत मिळवू शकते.
चेतावणी दोन, गणपती बाप्पाच्या अंतिम संकेताचा अवमान म्हणजे विनाश. दुसरी चेतावणी तुमच्या अस्तित्वाशी निगडीत आहे. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस ही तारीख साधी समजू नका. हा साक्षात विघ्नहर्त्या गणपतीचा तुम्हाला दिलेला अंतिम कौल आहे. पण सावधान, जर तुम्ही या संधीकडे बघू नंतर उद्या करू किंवा हे सगळं खोटं आहे अशा वृत्तीने पाहिलं तर लक्षात ठेवा की काळ तुम्हाला कधीच माफ करणार नाही. नियती जेव्हा दरवाजा ठोठावते तेव्हा ती पुन्हा पुन्हा येत नसते. तुमच्या कुंडलीतील ग्रह आता अशा स्थितीत आले आहेत की जो रेकॉर्ड आजवर तुमच्या पूर्वजांनाही मोडता आला नाही तो मोडण्याची शक्ती तुमच्यात संचारणार आहे. पण जर तुम्ही आळस केला किंवा या ईश्वरी संकेताचा अपमान केला तर बाप्पाचा हा वरदानवजा आशीर्वाद शापात बदलायला वेळ लागणार नाही. पुढची अठरा वर्षे पुन्हा त्याच गरिबीच्या, लाचारीच्या आणि अंधाऱ्या आयुष्यात सडण्याची तुमची तयारी आहे का? जर नसेल तर विधात्याने उघडलेल्या या नशिबाच्या दारात पाय ठेवण्याची हिंमत दाखवा. हा साक्षात ईश्वरी चमत्कार आहे. याला नाकारणं म्हणजे स्वतःच्या नशिबाची राख करणं होय. चेतावणी तीन, कान भरणारे विषारी लोक आणि विस्कटलेलं कुटुंब. तिसरी आणि सर्वात घातक चेतावणी, जी तुमच्या घराची शांतता राखण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. येणाऱ्या काही दिवसांत तुमच्या कुटुंबात आणि कामाच्या ठिकाणी काही विषारी लोक सक्रिय होणार आहेत. या लोकांचं काम फक्त एकच, तुमच्या जवळच्या माणसांच्या मनात तुमच्याबद्दल संशयाचं विष कालवणं. हे लोक तुमच्या पाठीमागे अशा काही कंड्या पिकवतील की तुमची स्वतःची माणसं तुमच्याकडे संशयाने पाहू लागतील. राहूची शुभदृष्टी तुम्हाला राजा बनवण्याच्या मार्गावर आहे, पण हे समाजकंटक राहूच्या अशुभ सावलीसारखे तुमच्या सुखी संसारात काळी टाकायचा प्रयत्न करतील. जर तुम्ही कोणाचंही ऐकून घाईघाईत निर्णय घेतला किंवा रागाच्या भरात कोणाशी वाद घातला तर तुमच्या घरात आनंदाऐवजी दुःखाचा आणि भांडणांचा वणवा पेटायला वेळ लागणार नाही. या काळात तुमचं सर्वात मोठं शस्त्र म्हणजे मौन. शत्रू कितीही ओरडला, कोणीही कितीही कान भरले तरी शांत रहा. तुमची ही शांतताच तुमच्या शत्रूंना वेडं करेल आणि तुमचं यश त्यांना त्या आगीत जाळून टाकेल. कोणावरही विश्वास ठेवण्यापूर्वी दहा वेळा विचार करा, कारण आता तुमची परीक्षा सुरू झाली आहे. चेतावणी चार, अघोरी षडयंत्र आणि नकारात्मक शक्तींचा प्रहार. मेष राशीच्या लोकांनो, ही चेतावणी ऐकताना कदाचित तुमच्या अंगावर काटा येईल, पण हे सत्य जाणून घेणं तुमच्या सुरक्षेसाठी गरजेचं आहे. जेव्हा एखादी व्यक्ती अठरा वर्षांचा वनवास संपवून यशाच्या शिखराकडे झेप घेते तेव्हा केवळ माणसंच नाही तर नशिबातल्या नकारात्मक शक्तीही अस्वस्थ होतात. तुमचे शत्रू जेव्हा पाहतील की तुम्हाला हरवणं आता त्यांच्या हाताबाहेर गेलं आहे तेव्हा ते सरळ मार्गाऐवजी वाकड्या मार्गाचा अवलंब करतील. येणाऱ्या काळात तुमच्या घराच्या आसपास, उंबरठ्यावर किंवा कामाच्या ठिकाणी काही संशयास्पद वस्तू आढळू शकतात. कुणीतरी तुम्हाला अचानक काहीतरी खायला देईल किंवा तुमचं भलं करतो असं म्हणून एखाद्या भोंदू तांत्रिकाकडे नेण्याचा प्रयत्न करेल. सावधान, हा तुमच्या मानसिक स्थितीवर केलेला हल्ला असेल. शत्रूंचा हेतू हाच आहे की तुमचं चित्त विचलित व्हावं आणि भीतीपोटी तुम्ही चुकीची पावले उचलावीत. जर तुम्ही या भीतीला बळी पडलात तर साक्षात लक्ष्मी तुमच्या घरातून काढता पाय घेईल. लक्षात ठेवा, ज्याच्या पाठीशी साक्षात विघ्नहर्ता उभा आहे त्याचं कोणीही काहीही वाकडं करू शकत नाही. पण तुमची एक छोटीशी अंधश्रद्धा तुमच्या अठरा वर्षांच्या तपस्येला क्षणात भस्म करू शकते. कोणाकडूनही काहीही घेताना किंवा कोणाच्याही सांगण्यावरून अघोरी उपाय करताना हजार वेळा विचार करा.
तुमचं रक्षण तुमची भक्ती करेल, कोणतीही जादूटोणा नाही. चेतावणी पाच, श्रीमंतीचा अंमली नशा आणि अहंकाराचा कडेलोट. पुढची चेतावणी तुमच्या चारित्र्याशी आणि अस्तित्वाशी निगडीत आहे. गरिबीतून अचानक अफाट श्रीमंतीकडे जाणं हा प्रवास जितका सुखद असतो तितकाच तो निसरडाही असतो. अठ्ठावीस जानेवारीनंतर जेव्हा तुमच्याकडे पैसा चुंबकासारखा खेचला येईल आणि लोक तुमच्या नावाचा जय जयकार करतील, तेव्हा तुमच्या मनात अहंकाराचा एक सूक्ष्म विषाणू प्रवेश करण्याची दाट शक्यता आहे. तुम्हाला वाटू लागेल की आज जे काही आहे ते फक्त माझ्या मेहनतीमुळे आहे. पण सावधान, ज्या दिवशी तुमच्या बोलण्यातून कोणाचा अपमान होईल, ज्या दिवशी तुम्ही गरिबांना तुच्छ लेखायला सुरुवात कराल, त्याच क्षणी तुमच्या विनाशाची उलटी गिनती सुरू होईल. हा पैसा, हा मान सन्मान तुम्हाला साक्षात ईश्वराने दिलेली एक जबाबदारी आहे. ती तुमची वैयक्तिक मालमत्ता नाही. नियती जेव्हा छप्पर फाडून देते तेव्हा ती तुमची परीक्षासुद्धा घेत असते. जर तुम्ही अहंकाराच्या नशेत स्वतःच्या मर्यादा ओलांडल्या तर लक्षात ठेवा की नशिबाची ही शुभचक्र फिरायला एक सेकंदही लागणार नाही. जे बाप्पाने दिलंय ते तो एका क्षणात हिरावूनही घेऊ शकतो. समुद्र कितीही अफाट असला तरी तो आपली मर्यादा सोडत नाही. म्हणून तुम्हीही तुमची नम्रता सोडू नका. तुमचा अहंकार हा तुमच्या शत्रूंसाठी सर्वात मोठं हत्यार ठरू शकतो. त्यांना ही संधी देऊ नका. चेतावणी सहा, भूतकाळातील सावल्या आणि रखडलेल्या कर्मांचा हिशोब. अखेरची आणि सर्वात महत्त्वाची चेतावणी. तुमच्या आयुष्यातील काही अशा गोष्टी ज्या तुम्हाला वाटलं होतं की काळाच्या पडद्याआड लुप्त झाल्या आहेत, त्या आता पुन्हा डोकं वर काढणार आहेत. तुमचे शत्रू तुमच्या वर्तमानातील यशाला हरवण्यासाठी तुमच्या भूतकाळाचा वापर करतील. एखादं जुनं विसरलेलं कर्ज, एखादा कोर्टाचा जुना खटला किंवा एखाद्या व्यक्तीशी झालेला जुना वाद, हे मुद्दे अचानक उकरून काढले जातील. हे सर्व एका ठरवलेल्या षडयंत्राचा भाग असेल, जेणेकरून तुमचं लक्ष तुमच्या ध्येयावरून विचलित व्हावं आणि तुम्ही पुन्हा एकदा मानसिक तणावाखाली जावं. या काळात शत्रू तुमच्या जुन्या जखमांवर मीठ चोळण्याचा प्रयत्न करतील, पण तुम्हाला घाबरायचं नाहीये. तुमच्याकडे येणारा पैसा आणि सत्ता यांचा वापर या जुन्या समस्या कायमच्या संपवण्यासाठी करा, ना की नवीन वादात अडकण्यासाठी. जर तुम्ही जुन्या ओझ्याखाली दबून गेलात तर ही नवीन सुवर्णसंधी तुमच्या हातातून वाळूसारखी निसटून जाईल. प्रत्येक पाऊल टाकताना आपल्या पाठीमागच्या खुणा तपासून पहा. ही वेळ जुन्या चुका सुधारण्याची आणि नवीन इतिहास घडवण्याची आहे. जर तुम्ही भूतकाळातील सावल्यांना घाबरलात तर भविष्यातील प्रकाशाचा आनंद कधीच घेऊ शकणार. मेष राशीच्या लोकांनो, आता वेळ आली आहे शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या निर्णयाची. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस ही केवळ एक तारीख नाही, तर तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा जुगार आहे, जो स्वतः नियतीने तुमच्यासमोर मांडला आहे. मी तुम्हाला आज सहा अशा चेतावणी दिल्या आहेत ज्या ऐकल्यानंतर तुमच्या काळजाचा ठोका चुकला असेल. पण लक्षात ठेवा, हे सांगण्यामागे माझा उद्देश तुम्हाला घाबरवणं नाही, तर येणाऱ्या महाविनाशातून वाचवून तुम्हाला महासत्तेकडे नेणं हा आहे. पुढच्या चोवीस तासांत तुमच्या घरात, तुमच्या आजूबाजूला अशा काही घटना घडतील ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. कोणीतरी तुमच्याजवळ येईल, कोणीतरी दूर जाईल, पण तुमची नजर फक्त तुमच्या ध्येयावर असू द्या. अठरा वर्षांचा हा वनवास संपवण्यासाठी साक्षात बाप्पाने तुमच्यासाठी रस्ता मोकळा केला आहे. आता प्रश्न हा उरतो की तुम्ही त्या रस्त्यावरून चालायची हिंमत दाखवणार की शत्रूंच्या षडयंत्राला बळी पडून पुन्हा त्याच अंधारात गाडले जाणार?
लक्षात ठेवा, ही संधी पुन्हा मिळणार नाही. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं नशीब आता बदलणार आहे आणि तुम्ही या संकटांना हरवण्यास तयार आहात, तर आत्ताच कमेंट बॉक्समध्ये पूर्ण श्रद्धेने लिहा, जय भगवान गणेश. तुमचे हे तीन शब्द तुमची श्रद्धा सिद्ध करतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्या फायद्याचा वाटला असेल तर याला तुमच्या त्या जवळच्या व्यक्तीला नक्की शेअर करा ज्याचं तुम्ही भलं इच्छिता. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण उद्याचा दिवस तुमच्यासाठी यापेक्षाही मोठे रहस्य घेऊन येणार आहे. सावध रहा, सतर्क रहा आणि बाप्पावर विश्वास ठेवा. तुमचा काळ बदलणार आहे. तुम्ही तयार आहात ना? जय माता दी, जय गणेश.